नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुम्ही नवीन कार घेण्याची तयारीत आहात, पण कार लोनसाठी कोणती कागदपत्रे लागतात हे तुम्हाला कळत नाही, तर तुम्ही काळजी करू नका. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, पगारदार असो की बिझनेसवाला, यशस्वी कार कर्ज मंजूर होण्यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे A to Z. आणि हो, शेवटी देणार आहे 5 सुपर टिप्स ज्यामुळे तुमचं लोन 100% मंजूर होईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, म्हणजे अशा उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच मिळतील. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
आता कार कर्जासाठी आवश्यक कागदपत्रे. कार कर्जासाठी अर्ज करणे हा कार घेण्याचा आणि व्यवस्थापित EMIद्वारे परतफेड करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. कर्ज हे बँकांसारख्या वित्तीय संस्थांनी आखलेले एक शक्तिशाली साधन आहे, जे कर्जदारांसाठी आहे, जे चांगल्या भौतिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी खर्चाचे नियोजन आणि कॅलिब्रेट करून चांगले जीवन जगण्याची आकांक्षा बाळगू शकतात. कर्ज पात्रतेसह काही निकष येतात आणि कर्जासाठी उमेदवाराला पात्र होण्यासाठी कागदपत्रे आवश्यक असतात. हे कागदपत्रे कर्ज पात्रतेचे आणि कर्जदार आणि कर्जदात्यामधील व्यवहाराचे पुरावे आहेत. तर बघा, सामान्य कागदपत्रे. कर्जाच्या कागदपत्रांमध्ये सामान्यतः असे कागदपत्र असतात जी प्रत्येक कर्जदाराने सादर करणे आवश्यक असते. कार कर्जाच्या कागदपत्रांच्या यादीमध्ये व्यक्तीचे KYC आणि कर्जाच्या अटी आणि शर्तींचे वर्णन करणारा अंदाज समाविष्ट असेल. कर्ज देणाऱ्याने भरलेले हे पहिलं कागदपत्र आहे. कर्ज करार कर्जदाराला एका विशिष्ट कालावधीसाठी कर्ज देणाऱ्याशी बांधील करतो. कार कर्ज अर्ज कर्जदाराने पुरवलेल्या कागदपत्रांमुळे कर्जदार कर्जदाराला किती जोखीम घेऊन कर्ज देत आहे याचे मूल्यांकन करणे शक्य असते. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमुळे कार कर्ज मिळवणे सोपे झाले आहे. व्यक्ती दोनसाठी अर्ज करू शकतात. कार कर्जाचे प्रकार बघा. नवीन कार किंवा वापरलेली कार खरेदी करणे. योग्य कागदपत्रे आणि कमीत कमी कागदपत्रांसह बँका नवीन आणि जुन्या मालकीच्या कार खरेदीसाठी 90% आणि 75% वित्तपुरवठा देतात. बहुतेक सर्व वित्तीय संस्था कार कर्ज देतात. स्वयंरोजगार असलेल्या व्यक्तींपेक्षा पगारदार व्यक्तींसाठी ही सेवा तुलनेने सोपी आहे, कारण या श्रेणीसाठी अतिरिक्त कागदपत्रे आवश्यक आहेत. तर आता कार कर्जाची कागदपत्रे. पगारदार व्यक्ती बघा. पगारदार व्यक्तींना त्यांच्या कर्जाच्या पात्रतेचा अंदाज लावणे सोपे असल्याने त्यांना कार कर्ज सहज मिळू शकते. त्यांच्या उत्पन्नातील स्थिर रोख प्रवाहामुळे ते स्थिर बचत आणि खर्चाचे प्रमाण पाळतात. स्वयंरोजगार असलेल्या व्यक्तींना नेहमीच नियमित उत्पन्न मिळत नाही, त्यामुळे ते कमी कर्ज घेण्यायोग्य बनतात. अकार कर्ज खाजगी मर्यादित कंपन्या, सार्वजनिक क्षेत्रातील केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमातील पगारदार व्यक्तींसाठी उपलब्ध आहे. कर्मचारी 21 वर्षाच्या वयापासून कर्जासाठी पात्र आहेत आणि त्यांच्या कर्ज परिपक्वता कालावधी 70 वर्षापेक्षा जास्त नसावा. यामध्ये जोडीदार किंवा सह अर्जदार, जवळचा नातेवाईक यांचा समावेश असू शकतो. तर आता बघा, पगारदार व्यक्तींसाठी कार फायनान्स कागदपत्रे. बघा, दस्तऐवज आणि आवश्यकता बघा. ओळखीचा पुरावा, त्यामध्ये येते तुमचं आधार card, PAN card, driving licence, passport आणि मतदार ओळखपत्र. त्याच्यानंतर पत्ता पुरावामध्ये बघा, तुमचा आधार card, passport, driving licence, मतदार ओळखपत्र, कुटुंब card, ration card, utility bill, वीज, पाणी किंवा टेलिफोन. त्यानंतर जीवन विमा पॉलिसी. त्याच्यानंतर अर्जदाराचे नाव रेशन कार्ड किंवा युटिलिटी बिलवर असणे आवश्यक आहे. त्यानंतर वयाचा पुरावामध्ये बघा, तुमचं जन्म प्रमाणपत्र, शाळा हस्तांतरण प्रमाणपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, आधार कार्ड. त्याच्यानंतर कार कर्जासाठी उत्पन्नाचा पुरावा, पगार स्लिप, मागील 3 महिन्यांचे फॉर्म 16 आयकर रिटर्न दस्तऐवज. त्याच्यानंतर दस्तऐवजमध्ये बँक स्टेटमेंट, स्वाक्षरी पडताळणी, 3 ते 6 महिने बँक स्टेटमेंट. बँका वेगवेगळ्या फॉर्ममध्ये याची पडताळणी करतात, जे अर्जदारांना त्यांच्या स्वाक्षरीसह भरलेले आहेत. त्याच्यानंतर वाहन कर्ज करार. या दस्तऐवजात अर्जदाराने निवडलेल्या कारसाठी डीलरने सांगितलेली किंमत दर्शवली आहे. कर्जाची रक्कम कारच्या किमतीवर अवलंबून असते. त्याच्यानंतर कार कर्जाची कागदपत्रे. स्वयंरोजगार व्यावसायिक. स्वयंरोजगार असलेल्या लोकांमध्ये वकील, चार्टर्ड अकाउंटंट, खाजगी प्रॅक्टिसमध्ये काम करणारे डॉक्टर इत्यादी उच्च उत्पन्न असलेले व्यावसायिक समाविष्ट आहेत. विमा एजंट, दुकान मालक, फ्रीलान्सर आणि कोणत्याही प्रकारच्या व्यापार, व्यवसाय किंवा सेवेशी संबंधित व्यापारी या श्रेणीत येतात. या व्यक्तींना पदवीसाठी पात्र होण्यासाठी विस्तृत कागदपत्रे पूर्ण करावी लागतात. कार कर्ज पात्रता, दरमहा दिलेला भाड्याच्या पुरावासाठी घरमालकासोबतचा भाडेपट्टा करार. त्याच्यानंतर उत्पन्नाचा पुरावा, सर्वात अलीकडील कर परतावा प्रमाणपत्र आणि मालमत्ता पुरावा, जसे की बँक स्टेटमेंट किंवा कारचे टायटल डॉक्युमेंट हे कागदपत्रे तारण म्हणून वापरली जातात आणि 2 वर्षापेक्षा कमी जुने क्रेडिट रिपोर्ट्स देखील वापरले जातात. उत्पादन, व्यापार आणि सेवा व्यवसायात स्वयंरोजगार असलेले एकमेव मालक किंवा 21 वर्षाच्या वयात कार कर्जासाठी अर्ज करू शकतात. त्यांचा कर्ज परिपक्वता कालावधी 70 वर्षापेक्षा जास्त नसावा. त्याच्यानंतर कार फायनान्स कागदपत्रे, स्वयंरोजगार व्यावसायिक दस्तऐवज, ओळखीचा पुरावा, त्यामध्ये तुमचं आधार card, PAN card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना. त्याच्यानंतर पत्ता पुरावा, त्याच्यामध्ये आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान ओळखपत्र, driving licence, ration card, utility bill, telephone, वीज किंवा पाणी, जीवन विमा पॉलिसी. वयाचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र, शाळा हस्तांतरण प्रमाणपत्र, मार्कशीट, आधार कार्ड. त्याच्यानंतर बँक स्टेटमेंट, 3 ते 6 महिन्यांचे बँक स्टेटमेंट. व्यवसाय चालू आहे हे सिद्ध करण्यासाठी खालील कागदपत्रे प्रदान करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर व्यवसाय मालकीचा पुरावा. बघा, व्यवसाय चालू आहे हे सिद्ध करण्यासाठी खालील कागदपत्रे प्रदान करणे आवश्यक आहे. कार्यालयीन पत्ता पुरावा, देखभाल बिल, उपयुक्तता बिल, या व्यतिरिक्त व्यवसाय नोंदणी परवाना एक प्रत प्रदान करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर कार कर्जासाठी उत्पन्नाचा पुरावा. गेल्या 2 वर्षाचे आयकर विवरणपत्र, ऑडिट केलेले बॅलन्स शीट, नफा तोटा विवरणपत्र. त्याच्यानंतर स्वाक्षरी पडताळणीसाठी पुरावा. बघा, बँका हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये पडताळतात जे अर्जदार त्यांच्या स्वाक्षरीसह भरतात. दस्तऐवजमध्ये वाहन कर्ज करार. वाहन कर्ज करारामध्ये कारची किंमत आणि इतर आवश्यक कागदपत्रे समाविष्ट असतात, ज्यात जास्तीत जास्त कर्जाची रक्कम विचारली जाते. बहुतेक बँका कारच्या किमतीच्या 90% पर्यंत कर्ज म्हणून देतात. त्याच्यानंतर कार कर्जाची कागदपत्रे. स्वयंरोजगार नसलेले व्यावसायिक. स्वयंरोजगार नसलेल्या व्यावसायिकांसाठी कागदपत्रे कोणत्याही स्वयंरोजगार असलेल्या व्यक्तीसाठी आवश्यक असलेल्या निकषांचे पालन करतात. कार फायनान्स कागदपत्रे. स्वयंरोजगार, गैरव्यावसायिक. दस्तऐवज बघा. वय निकष आवश्यकता: 21 वर्ष आणि 65 वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्ती. मर्यादित कंपन्या किमान 3 वर्षाचा असाव्यात. उत्पन्नाचे निकष: किमान 2 ते 3 वर्षाची व्यवसाय स्थिरता. इतर कागदपत्रे: व्यवसाय नोंदणी, व्यवसाय पत्ता पुरावा. बँक ऑफ बडोदा येथे त्वरित कार कर्ज मिळवा. कार कर्जासाठी अर्ज करताना बँक ऑफ बडोदा ही सर्वात विश्वासार्ह बँकांपैकी एक आहे. बँक ऑफ बडोदा कार कर्ज नवीन ॲटोमोबाईलच्या ऑन रोड किमतीसाठी 90%पर्यंत, निवडक मॉडेल्सवर देखील 100% वित्त पुरवठा देते. नवीन कारसाठी तुम्हाला 5.00 कोटी रुपयांपर्यंतचे व्याज मिळू शकते. अर्जदाराच्या CIBIL score आणि दैनंदिन रिड्युसिंग बॅलन्सच्या आधारे व्याजदर मोजला जातो. बँक 84 महिन्यांपर्यंत परतफेडीचा कालावधी देतो, परवडणाऱ्या प्रक्रिया शुल्कासह, जे कर्ज पगारदार, कॉर्पोरेट, NRI, व्यावसायिक आणि स्वयंरोजगार असलेल्या व्यक्तींसाठी लागू आहे. बँक ऑफ बडोदा कोणत्याही कार कर्ज घेणाऱ्याची पसंतीची निवड का असावी यांचे कारण असे आहे: कर्ज प्रक्रिया वेळेत कमी कमी आहे, कागदपत्र प्रक्रिया किमान आहे, बँकेचे जप्त शुल्क शून्य आहे, डाऊन पेमेंट कमी आहे, व्याजदर कमी आणि परवडणारे आहेत. तुम्ही त्यांच्या ऑनलाईनवरून EMI मोजू शकता. Car loan EMI calculator. कर्जासाठी फक्त बँक ऑफ बडोदाच्या वेबसाईटवरून अर्ज करा. तुमचा ईमेल ID, telephone number आणि इतर आवश्यक माहिती द्या आणि बँक तुमचे संपर्क साधेल. जर तुम्हाला शाखेत जाण्यास सोयीस्कर वाटत असेल तर जवळच्या शाखेला भेट द्या. कागदपत्रांच्या आवश्यकतांचे पालन करा आणि अर्ज करा आणि आनंद घ्या. कार कर्जाचे फायदे लगेच.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पाठवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमचं सपोर्ट खूप आवश्यक आहे. धन्यवाद.